maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
परभणी ते जहीराबाद 752 या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे धोक्याची घंटा. चिखली अंधोरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अपघात सदृश्य परिस्थिती. गंगाखेड ते किनगाव रस्त्याचं काम एक वर्षांपासून चालू आहे. मात्र कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे कामाला गती मिळत नाही. अगोदरच पावसाळ्याचे दिवस सुरू असून रस्त्याच्या कडेला खोदकाम केल्यामुळे व वाहन वळण घेताना तारेवरची कसरत करावी लागत असून यदाकदाचित वाहन चालकाचा ताबा सुटून अपघाताची भीती निर्माण झाली आहे. तर या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी होत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अस्लम शेख यांनी.
परभणी ते जहीराबाद जे जाणारा जे राष्ट्रीय महामार्ग आहे हा तो किनगावच्या जे गंगाखेड आणि किनगावच्या मध्यस्थी जे काम चालू आहे हायवेचं, त्याच्यामध्ये बरेच काही ज्या कामाचं जे त्यांनी हे केलेलं आहे, काम करत करत ते सोडून दिलेलं आहे. आणि इथं पाहता आपण की किनगावच्या जवळ जे आहे तर खूप मोठं टर्न आहे, वळण आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारचं इथं खड्डे करून ठेवलेले आहेत. त्यासोबतच काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील माझ्याशी बोलणार आहेत. ते आतापर्यंत काही अपघाताचे प्रमाण झालेलं नाही, पुढे कदाचित होऊ नये अशा प्रकारचा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी बोलत आहेत. तर काय सांगाल, आपलं नाव काय?
देवेंद्र आमले, किनगाव, राहणार किनगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
काय परिस्थिती आहे वळणाची?
ह्या रोडची परिस्थिती धोक्याची असल्यामुळं हे काम लवकर होणं गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. का तर ह्यांनी खोदकाम वेगळ्या पद्धतीनं विरुद्ध दिशेनं केलेलं आहे. मोठे वाहन आले तर किनगाव खंडाळी जाणारा मार्ग एकदम you corner असल्यामुळे इथं अतिशय धोकादायक ठरलेला आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, मोठे वाहनं इथं बरोबर त्यांना जागा अपुरी पडत असल्यामुळं कदाचित धोका किंवा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून संबंधित गुत्तेदार किंवा संबंधित अधिकारी राष्ट्रीय महामार्गाचे लवकरात लवकर काम मार्गी लावण्यास.
हे राष्ट्रीय महामार्गाचं काम किती दिवसापासून रखडले?
2 महिने झालं हे खोदकाम करून ठेवलेलं आहे, 2 महिन्यापासून.
बरं, याच्यामध्ये जीवितहानी काही कोणाचं काही नुकसान?
आतापर्यंत झालेली नाही, पण इथून पुढे काही सांगता येत नाही. आणि समजा तसं घडलं तरी राष्ट्रीय महामार्ग कॉन्ट्रॅक्टर, गुत्तेदार आणि संबंधित अधिकारी ही जबाबदार राहतील.
तर नक्कीच या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते म्हणले की जे कुठली काही जीवितहानी या ठिकाणी ज्या घटना घडलेली आहे तर त्याचा जबाबदार गुत्तेदार राहतील असं प्रकारचं बोललेलं आहे. अस्लम शेख, News15 Marathi, Latur.